Belgaum शहर लगतच्या बळ्ळारी नाला सध्या जलपर्णीने व्यापला आहे. हा नाला झाडाझुडपांनी वेढला गेला असून यामधून पाणी निचरा होणे कठीण बनले आहे. त्यामुळे जलपर्णी हटवून या नाल्याचा विकास करावा अशी मागणी शेती सुधारणा संघटनाच्या वतीने करण्यात आली. सोमवारी सकाळी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर करून ही मागणी करण्यात आली. जिल्हाधिकाऱ्यांच्या सहाय्यकाने निवेदनाचा स्वीकार करून योग्य ती कारवाई लवकर लवकर करण्यात येईल असे आश्वासन देण्यात आले. गेल्या अनेक वर्षापासून बळ्ळारी नाल्याला येणाऱ्या पुरामुळे वडगाव, येळ्ळूर, मच्छे, जुने बेळगाव, कुडची आदी गावातील शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होत आहे. पुरामुळे भात, ऊस पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत असते. तेव्हा याची प्रशासनाने गांभीर्याने दखल घेऊन सदर नाल्याची युद्धपातळीवर साफसफाई करून नाल्याला काँक्रिटीकरण बांधकाम करावे अशा आशयाचे तपशील निवेदनात नमूद करण्यात आला आहे. यावेळी शेती सुधारणा युवक मंडळाचे प्रमुख अमोल देसाई, माजी नगरसेवक मनोहर हलगेकर, रणजित चव्हाण पाटील, रमाकांत कोंडुस्कर यांच्यासह शेतकरी बहुसंख्येने उपस्थित होते.
शेतकरी बांधवांच्या तर्फे बळ्ळारी नाल्या ज्या बळ्ळारी नाल्याने जे का उग्र रूप धारण केलेलं आहे आणि संपूर्ण शेती ही पाण्यानं भरलेली आहे. प्रशासनाची जबाबदारी होती की उन्हाळ्यामध्ये याच्यावरती त्यांनी तोडगा काढायला पाहिजे होता, पण आज जर परिस्थिती बघितली तर पाणी गेल्यानंतर ते रोगराई चालू होणार आणि असंच आहे वाढत जाऊन शेतकरी अगोदरच नुकसानीमध्ये आहेत आणि ह्याच्या पुढे देखील त्यांचं नुकसान वाढत जाणार आहे. तेव्हा आज या ठिकाणी जिल्हाधिकारी आणि जिल्हा पालकमंत्री यांना शेतकऱ्यांच्या वतीनं आम्ही सांगू इच्छितो की यांनी या ठिकाणी योग्य वेळी लक्ष घालून त्याचा आराखडा तयार करून त्याच्याबद्दल जर पुढील कृती त्यांनी जर केली नाही तर मग शेतकऱ्याला रस्त्यावर उतरल्याशिवाय पर्याय नाही आहे. आणि एकदा जर शेतकरी पर्याय उतरला तर त्यावर जी परिस्थिती निर्माण होईल त्याची संपूर्ण जबाबदारी प्रशासन आणि या राजकारण्यांच्यावरती राहील, एवढंच मी या ठिकाणी सांगतो.
खरं म्हटलं तर जवळजवळ 15-20 दिवस झाले पावसानं थैमान घातले. पाऊस तर पाहिजेच आहे, परंतु ज्या पावसामुळे जे हजारो एकर जमीन जी पाण्याखाली गेलेली आहे, हजारो एकर पीक आज शेतकऱ्यांचं बाद झालेलं आहे, त्याला वाली कोण नाही आहे असं मला वाटतं. प्रत्येक ठिकाणी शेतकरी आंदोलन करतात आणि त्या आंदोलनाला कुठंतरी बंद पाडून शेतकऱ्यांच्यावरती अन्याय होतोय असं कुठंतरी दिसतंय. मला तुमच्या माध्यमातून सरकारला एक विनंती करायची आहे की जे बेळ्ळारी नाला असेल, बेळ्ळारी नाल्याला संबंधित सर्व लहान लहान जे नाले असतील, जे कालवे असतील किंवा लेंडी नाला असेल, ह्या नाल्यांमध्ये जे काही लोकांनी अतिक्रमण केलेलं असेल किंवा त्याच्यामध्ये गाळ पडलेला असेल, झाडं पडलेली असतील, तर हा गाळ काढून त्या ठिकाणी आम्हाला कॉन्क्रिटीकरण करून द्यावं. ह्यासाठी आपण DC सरांना आज या ठिकाणी भेटण्यासाठी आलो होतो.